पंचायत समितीमध्ये शाळा भरविण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा इशारा. वर्ग पहिली ते पाचवीसाठी शिक्षक एक, विद्यार्थी अनेक. शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार खपवून घेतला जाणार नाही. संजय देरकर आक्रमक. वणी तालुक्यातील निंबाळा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत पटसंख्या बत्तीस असून इयत्ता पहिली ते पाचवी मिळून एकच शिक्षक असल्याचा प्रकार समोर आलाय. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षकांची शेकडो पदे रिक्त असून गावखेड्यात दुर्गम भागातील शाळांमध्ये एकही शिक्षक नाही. बरेचदा पालकांकडून तसेच गाव पुढाऱ्यांनी सुद्धा प्रशासनाला धारेवर धरले असून अशा वार्ता नवीन नाहीत. आपल्या कर्तव्यात कसूर आणून जनतेच्या मागणीची पूर्तता न करणारे अधिकारी शिक्षणदानाच्या पवित्र कामावर कान्हाडोळा करताना आढळत आहेत. या गरजवंत विद्यार्थ्यांच्या भरोशावर स्वतःच्या लेकराचे भविष्य रंगविणारी यंत्रणा विषमतेकडे वळली की काय, असा सवाल वणी विधानसभा संघटक संजय भाऊ देरकर यांनी शिक्षण विभागावर केलाय. विद्यार्थी हा उद्याचा भावी नागरिक आहे, मात्र मोफत व सक्तीचे आणि दर्जेदार शिक्षण हे विद्यार्थ्यांना मिळावे यासाठी विविध उपाययोजना केल्याच्या बतावण्या शासनाकडून सांगण्यात येत आहे. हेच काय ते शिक्षण? शिक्षक एक वर्ग पाच, त्या शिक्षकाचेही ताणतणाव वाढवण्याचा सासूरवास हे शिक्षण विभाग करत असल्याचा देखील आरोप केला आहे. पालकांमध्ये मोठे असंतोषाचे वातावरण आहे. विद्यार्थी असमाधानी आहेत. शिक्षण हा विद्यार्थ्यांचा मूलभूत अधिकार आहे. शिक्षणापासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवणे हा मोठा गुन्हा आहे. तरी देखील अनेक ठिकाणांहून अशा घटना समोर येताना दिसत आहेत. मात्र कारवाई होत नसून विद्यार्थ्याचे हाल होताना सर्वत्र दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला जबाबदार कोण, असाही सवाल देरकर यांनी केला. निंबाळे येथील पालकांनी तसेच शिवसेना विधानसभा प्रमुख संजय देरकर यांच्या नेतृत्वात गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन येत्या आठ दिवसात शाळेला शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावा अशा आशयाचे निवेदन सादर करण्यात आले. मागणीची पूर्तता न झाल्यास वणी येथील पंचायत समितीमध्ये शाळा भरवण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला. निवेदन देतेवेळी किरण देरकर, ममता पारखी, अजिंक्य शेंडे, ढाकोरी येथील सरपंच अजय कवरासे, प्रवीण गोहने, हरिश्चंद्र डवरे, संदीप मुसळे, अमोल मुक्के, अमोल वाघाडे, प्रशांत शेंडे, आकाश आसुटकार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच निंबाळे येथील पालकांची यावेळेस उपस्थिती होती. WANI news express bureau report.